नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SM School Teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संख्यावरील क्रिया हा आपला घटक चालू आहे आणि त्यावरील उपघटक आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. उपघटक चौथा आणि तो आहे भागाकार. भागाकार पण 5 अंकी भागिले 2 अंकी संख्येपर्यंत आणि त्याचबरोबर त्याच्यावर आधारित शाब्दिक उदाहरणे. विद्यार्थी मित्रांनो, हा उपघटक चालू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग या भागाला आपण सुरुवात करूया. भागाकार. मित्रांनो, तुम्हाला जर भागाकार या उपघटकावरचे उदाहरणे व्यवस्थित सोडवायचे असतील तर काही गोष्टी आहेत भागाकाराविषयी, त्या तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील आणि त्या गोष्टी आपण इथे एक एक करून पाहणार आहोत. पहा, इथे मी लिहिलेलं आहे हे लक्षात ठेवा, म्हणजे हे तुम्हाला लक्षात ठेवायचंच आहे आणि हे लक्षात ठेवलं तरच तुम्हाला पुढचे जे उदाहरणं आहेत ते सोडवता येतील आणि म्हणून इथे आपल्याला ते एक एक मुद्दे घ्यायचे आहेत. पहा, पहिला याच्यामधला मुद्दा काय आहे, ज्या संख्येला भागावयाचे आहे तिला भाज्य म्हणतात. काय म्हणतात? भाज्य म्हणतात. ज्या संख्येला भागावायचे आहे तिला भाज्य म्हणतात. जसं की इथे मी बाजूला एक उदाहरण घेतलेलं आहे. ह्या उदाहरणामध्ये 910 भागिले 35 असं दिलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, ज्या संख्येला भागावयाचं आहे तिला भाज्य म्हणतात. कुणाला भागावायचे आहे तर इथे 910 आणि म्हणून 910 हे काय झालं, भाज्य झालं. त्याच्यानंतर पुढे पहा, ज्या संख्येने भागावायचे आहे तिला भाजक म्हणतात. इथे पहा, भाजक म्हणतात हे लक्षात ठेवायचं आहे. कुणाला तर ज्या संख्येने आपण भागतोय, ज्या संख्येने भागावयाचे आहे त्या संख्येला भाजक असं म्हणतात. भाजप नाही बरं का, इथे भाजक असं आहे, नीट लक्षात ठेवा, भाजक. इथे 35 हा काय आहे, भाजक आहे. त्याच्यानंतर पहा, त्याच्यावरून आपल्याला इथे एक सूत्र दिलेलं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे आणि हेच सूत्र खूप महत्त्वाचं आहे. पहा, भाज्य बरोबर काय असतं, भाज्य बरोबर असतं भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता ह्याच्यामध्ये भागाकार कोणता आणि बाकी कोणती, तर पहा 910 हे काय झालं, भाज्य झालं. ज्याला भागावायचे आहे ते भाज्य, म्हणजेच 910 हे काय झालं, भाज्य. ज्यांने भागावायचे आहे ते काय झालं, भाजक. आणि आलेले उत्तर ह्याला भागाकार असं म्हणतात, म्हणजे 26 हे काय झालं, भागाकार. आणि जे काही शिल्लक राहिलं, उरलेलं जे काही असेल, इथे 0 0 आहे म्हणून त्याला आपण काय म्हणतोय, उरलेलं काहीच नाही किंवा काही समजा उरत असेल तर त्यांना आपण काय म्हणणार आहोत? बाकी, म्हणजे शिल्लक राहिलेलं काय आहे? बाकी. आता एक एक हे तुम्हाला समजलं असेल, भाज्य कोणाला म्हणतात, भाजक कोणाला म्हणतात, भागाकार कोणाला म्हणतात आणि बाकी कोणाला म्हणतात. पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हाला, पहा ह्याच्यामध्ये 910 म्हणजे ज्याला भाग द्यायचा आहे तो आहे भाज्य, ज्याने भाग द्यायचा आहे तो आहे भाजक, भाग देऊन आलेलं उत्तर आहे त्याला आपण भागाकार म्हणतो आणि शेवटी जे काही शिल्लक राहील त्याला आपण बाकी असं म्हणतो. ह्या गोष्टी लक्षात ठेवूया तुम्हाला. पुढे जाऊया, समजलं असेल असं मी गृहीत धरतो. पुढे पहा, पुढे दिलेलं आहे गुणाकार व भागाकार परस्पर विरुद्ध क्रिया आहेत. गुणाकार आणि भागाकार, आधी याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं गुणाकार, या भागामध्ये आपण पाहतोय भागाकार. मग काय सांगितलंय, गुणाकार आणि भागाकार हा परस्पर विरुद्ध क्रिया आहेत. कसे तर पहा, उदाहरणार्थ इथे आपण घेतलंय 9 गुणिले 5 45 येतं, हे बरोबर आहे. पण यावरून 45 भागिले 9 केलं तर आपल्याला काय मिळते, ह्याच्यापैकीच एक संख्या मिळते 5. किंवा आणि इथे लिहिलंय एक 45 भागिले 5 म्हणजेच 45ला 9ने भाग द्या किंवा 5ने भाग द्या, तुम्हाला दुसरी संख्या मिळणार आहे. पहा इथे 9ने भाग दिले तर 5 येते आणि 45ला 5ने भाग दिला तर 9 येते. म्हणजेच आपल्याला इथे दिसून येत आहे की गुणाकार आणि भागाकार हे परस्पर एकमेकांचे विरुद्ध क्रिया आहेत. हे दोन भागाकार मिळतात. पुढे पहा, पुढचा पॉईंट आहे 0 या संख्येला कोणत्याही शून्येतर संख्येने भागल्यास भागाकार शून्यच येतो. म्हणजेच जर आपण संख्या 0 घेतली आणि त्याला आपण भाग दिला कोणत्याही संख्येने, अशी संख्या जी शून्य नाही म्हणजे शून्येतर, ह्या संख्येने जर आपण भाग दिला तर त्याचा भागाकार हा शून्यच येतो. म्हणजे 0 भागिले 12 करा किंवा 100 किंवा करा किंवा 1000, कितीही मोठी संख्या घ्या, शून्यला भाग दिल्यास भागाकार हा शून्यच येतो. पुढचा पॉईंट हा पहा, कोणत्याही संख्येला 1ने भागले तर भागाकार तीच संख्या येते. अतिशय सोपं आहे. कोणत्याही संख्येला समजा 12 घेतलं, 12ला मी भागिले केलं 1, 12ला भागिले केलं 1 तर मला उत्तर मिळणार 12च, म्हणजेच भागाकार 12च मिळणार. मग काय सांगितलं आहे, कोणत्याही संख्येला 1ने भागले तर भागाकार तीच संख्या मिळते. म्हणजे 12ला 1ने भागलं तर 12च मिळणार, 15ला 1ने भागलं तर 15च मिळणार, अशा प्रकारे. पुढचा पॉईंट आहे, कोणत्याही संख्येला शून्याने भागता येत नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. कोणतीही संख्या असेल, जर भागाकार म्हणजे आपण ज्यांनी भाग देतोय, जर भाजक हा शून्य असेल तर त्या संख्येला भागता येत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. जसं की 12 मी पुन्हा घेतोय, 12 भागिले 0 हे उत्तर आपल्याला मिळणार नाही, म्हणजेच भागता येत नाही, असंच लक्षात ठेवायचं आहे. पुढचा मुद्दा आहे पहा, पुढचा पॉईंट काय सांगतोय, एकमान पद्धतीत अनेकांची किंमत काढताना प्रथम अनेकावरून एकाची किंमत काढावी व नंतर एकावरून अनेकांची किंमत काढावी. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात घ्या. उदाहरणार्थ काय सांगितले, 5 पेनची किंमत 35 रुपये असल्यास अशा 17 पेनांची किंमत किती, असं जर काढायची असेल तर आपण काय करणार, 5 पेनची किंमत 35 रुपये आणि ह्याच्यावरून आपण काय करणार, पहिले एका पेनाची किंमत काढणार आणि नंतर एका पेनावरून 17 पेनांची किंमत काढणार. अशा प्रकारे हा पॉईंट इथे स्पष्ट होतोय. म्हणजेच अनेक पेनांची किंवा अनेक वस्तूची किंमत दिलेली असेल तर त्याच्यावरून पहिले काय करणार, एकाची किंमत काढा आणि त्याच्यानंतर पुन्हा अनेकांची किंमत काढा. हे आपल्याला इथे सांगितलं गेलं आहे. पुढे पहा, पुढे डायरेक्ट आपण मागील वर्षाचे प्रश्न पाहणार आहोत. खूप महत्त्वाचे पॉईंट्स आपण बघितलेले आहेत भागाकारविषयी. पुन्हा एकदा सांगतोय की जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर खरोखरच व्हिडिओला लाईक करा, मला खूप मोटिवेशन मिळते त्याच्याने. मग मागील वर्षाचे प्रश्न आहेत इथे पहा, मागील वर्षाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. हे प्रश्न जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. पहा, अशाच प्रकारे तुम्हाला प्रश्न घेऊन प्रॅक्टिस करायचे आहे. एका संख्येला काय प्रश्न दिला आहे, एका संख्येला 15ने भागले असता, कितीने, 15ने भागले असता निशेष भाग जाऊन भागाकार 12 येतो. त्याच संख्येला 16ने भागले तर बाकी किती येईल, त्याच संख्येला 16ने भागले तर बाकी किती येईल. म्हणजेच कोणती संख्या आहे, त्या संख्येला एखादी संख्या आपण काहीतरी कन्सिडर करू की अशी एक संख्या आहे, त्याला आपण 15ने जर भागले तर पूर्ण भाग जाऊन म्हणजेच बाकी काय येते, 0, भागाकार येतो 12. परंतु त्याच संख्येला जर 16ने भागले तर बाकी किती येईल असा प्रश्न आहे. मग पहा, 15ने भागले, आताच आपण प्रश्न काय पाहिला, भाज्य जर काढायचे असेल, भाज्यचं सूत्र काय आहे, भाज्य बरोबर काय बघितलं तर भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता बाकी बघा, ह्याच्यामध्ये बाकी काहीच नाही, निशेष भाग जातो, ह्याचाच अर्थ काय आहे, पूर्णपणे भाग जातो, बाकी शिल्लक राहत नाही. मग हे आपण इथे काढूनच टाकू, बाकीचं आहे ते आपण काढून टाकू इथून, बाकी राहणार नाही. मग भाजक गुणिले भागाकार, आता ह्याच्यामध्ये बघा 15 हा काय झाला भाजक, 12 हा काय झाला भागाकार. जर आपण दोघांचा गुणाकार केला म्हणजेच 15 गुणिले 12 केलं तर आपल्याला काय मिळणार, भाज्य, म्हणजे ती संख्या मिळणार. मग 15 गुणिले 12 किती मिळतं, 15 गुणिले जर 12 केलं तर 15 दुने 30, 30 0, हातचाला 3, 15 एके 15 आणि 1 3 18, म्हणजेच भाज्य म्हणजे ती संख्या कोणती, 180. एका संख्येला म्हटलेलं आहे ती संख्या कोणती, 180. मग ह्याच संख्येला जर 16ने भागले तर बाकी किती येईल असा प्रश्न आहे. पहा, मग 180ला आपण कितीने भाग देऊ, 16ने. मग 180 भागिले 16, 180 भागिले 16 किती येतं तर 16 एके 16, 16 एके 16, 18तून 16 गेले राहिले 2, त्याच्यानंतर 16 एके 16, मग 20मधून 16 गेले राहिले 4. ह्याचाच अर्थ किती बाकी येते तर 4. कुठे दिसतंय? पर्याय क्रमांक 2. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तुम्हाला समजलं असेल असं मी गृहीत धरतोय. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न उत्तर खूप मोठे दिसत आहेत पण घाबरून जाऊ नका. पुन्हा त्याच प्रकारचा तेच सूत्र आपल्याला वापरायचं आहे. काय दिलंय पहा. भाजक किती दिलाय? 105, भागाकार 4250, बाकी किती आहे? 75. तर भाज्य किती? पुन्हा तोच फॉर्म्युला मी इथे घेतोय. फॉर्म्युला म्हणजेच सूत्र, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार, भाजक गुणिले भागाकार, भागाकार अधिक बाकी, भागाकार अधिक बाकी. मग पहा, भाज्य जर आपल्याला पाहिजे असेल भाजक गुणिले भागाकार करा अधिक बाकी. मग बाकी दिली, भागाकार दिलाय, भाजक दिला, ह्या दोघांचा गुणाकार पहिले करा म्हणजे भाजक आणि भागाकार, आणि त्याच्यानंतर त्यामध्ये बाकी ॲड करा म्हणजेच अधिक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर मिळून जाईल. पहा अतिशय सोपं आहे. पहिले गुणाकार तर करा. चला तर मग गुणाकार आपण करू. काय आहे गुणाकार? हे पहा, गुणाकार कसला करणार आहोत आपण, नीट लक्ष द्या बरं का. 42 50, 42 50. आता पहा इथे मी 0 नाही घेतला तरी आपण करू शकतो, डायरेक्ट 0 शेवटी टाकू. आम्ही 0 काढतो. 42 म्हणजे 425, इथे 0 आहे तो मी शेवटी टाकणार आहे, आणि 105 ह्याला गुणिले केलं. 5 5 25चा 5, 5 5 25चा 5, हातचा आला 2, 5 दुने 10, 5 दुने 10 आणि 2 12, 12चा 2 हातचा आला 1, 5 चौक 20, 20 आणि 1 21. त्याच्यानंतर 0, किती 0 येतील? 3 0, पुन्हा 2 0, 5 2, 1ने भाग दिला 425ला तर 425च येईल, आपण 2 0 येतील. तर हे पहा, 5 5 अधिक 0 अधिक 0 5, 2 अधिक 0 अधिक 0 2, 1 अधिक 0 अधिक 5 6 येईल, 2 अधिक 0 अधिक 2 4 येईल आणि हा 4. आता पहा हे आपल्याला काय मिळालं? भाजक गुणिले भागाकार. ह्याच्यामध्ये आपल्याला बाकी मिळवायचं आहे. बाकी मिळवायचे असेल तर पहा इथे 4 4 6 आणि 25 अधिक त्याच्यामध्ये बाकी किती आहे? सॉरी, ह्याच्यावरती एक 0 होता, तो 0 इथे द्यायचा राहिला, इथे डायरेक्ट आपण 0 देऊ. बाकी किती आहे तर 75. 75 जर ह्याच्यामध्ये मी मिळवले तर 0 अधिक 5 5, 7 अधिक 5 12चा 2 हातचाला 1, 2 आणि 1 3, 6 4 4 म्हणजेच किती? तर पहा 4,46,325, 4,46,325. कुठे उत्तर दिसतंय? पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर आहे. चला तर मग जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. अशाच प्रकारचे प्रश्न आपण पाहतोय, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, आलेले परीक्षेमध्ये प्रश्न आहेत आणि म्हणून मी हे व्यवस्थित करून घेतोय. एका बाटलीत 125 मिली सुवासिक तेल भरले तर 4 लिटर सुवासिक तेल भरण्यासाठी किती बाटल्या लागतील? पहा इथे एका बाटलीमध्ये मिलीमध्ये भरतोय आपण आणि 4 लिटर दिलेलं आहे. आता एकच कोणता तरी आपल्याला हे जे एकक आहे ते एकच करावं लागेल, एकतर लिटरमध्ये करा किंवा मिलीमध्ये करा. मग इथे एक तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, 1 लिटर बरोबर किती असतं? 1000 मिली. किती असते? 1000 मिली. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर आणि म्हणून 4 लिटर बरोबर किती येणार? म्हणून 4 लिटर बरोबर किती? 4000 मिलीलिटर. किती येणार? 4000 मिलीलिटर. मग 4 लिटरचे 4000 आपण केले आणि 4000 मिलीलिटर आपल्याला भरायचं आहे. मग एका बाटलीत किती येतं? 125. मग असं 4000 आपल्याला लिटर किती बाटल्या भरतील? 4000 लिटर प्रत्येक बाटलीमध्ये आपल्याला भरायचं आहे, तर असं किती बाटल्या भरतील? याच्यासाठी काय करावं लागेल? 4000 भागिले 125, 4000 भागिले 125. पहा इथे 4000 भागिले 125. आता 125 त्याचा डबल केला तर अतिशय सोपा आहे, जास्त मोठा आकडा आहे म्हणून घाबरून जाऊ नका. 125चा मी डबल केला तर किती मिळणार? 250. परत त्याच्यामध्ये 125 मिळवला तर त्याच्यामध्ये परत 125 मिळवला तर किती होतो? 300 आणि 375. किती? 375. अजून जर आपण मिळवला तर ते वरती जाईल, म्हणजेच 500 होईल. मग किती येईल? 3, 3 आणि इथे 375. आता वजा करा, 400मधून 375 गेले तर राहिले किती? पहा 0मधून 5 गेले 5 आणि इथे 2, इथे येईल 0. आता 125 दुने मी सांगितलं का काय होतं? 250 आणि म्हणून इथे काय येणार? 2. मग इथे येईल 250 वजा 250 0 0 येणार. पहा किती मिळालं उत्तर? 32. आणि म्हणून 32 पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवलेला आहे. तुम्हाला समजला असेल असं मी गृहीत धरतो. जर समजला नसेल तर कृपया करून कॉमेंट करून तसं कळवावे. पुढे जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, इथे आपल्याला जास्त सोडवायची गरज नाही, डायरेक्ट एक वाक्य आपल्याला निवडायचं आहे. पहा काय दिलंय, पुढीलपैकी कोणते विधान अचूक आहे. अचूक ह्याचा अर्थ काय, बरोबर आहे. अचूक म्हणजेच काय, बरोबर आहे. अचूक म्हणजे चूक असं करू नका, अचूक म्हणजे काय तर बरोबर आहे. 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे. 15चा सर्वात लहान विभाजक 3 आहे. ह्याच्याकडे आपण नंतर येऊ पुन्हा. 18चे सर्व विभाजकांपैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत. 15चे जर आपण विभाजक म्हणजेच काय, विभाजक जर 15चे आपण केले तर 15चे विभाजक म्हणजेच ज्यांनी 15ला भाग जातो अशांना काय म्हटलं जातं, विभाजक. मग 15चे सर्वात लहान विभाजक 15ला 1ने सुद्धा भाग जातो, म्हणजेच 1 हा सर्वात लहान आहे, सर्वात लहान विभाजक 3 आहे असं म्हटलंय, पण 1 हा सर्वात लहान आहे म्हणून हे चुकीचं आहे. पुढचं पहा, 18च्या सर्व विभाजकांपैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत. 18चे विभाजक आता मी लिहितो, 18चे विभाजक 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने सुद्धा भाग जातो, त्याच्यानंतर कितीने भाग जातो, 4ने जात नाही, 5 म्हणजे पूर्ण भाग जाणारे, लक्षात ठेवा. भाग जातोय म्हणजे कसं पूर्ण भाग जाणारे पाहिजेत. 4ने भाग जात नाही, 5ने पण जात नाही, 6ने जातो, त्याच्यानंतर 9ने जातो, 9 नंतर 10, 11, 12 येणार नाही, डायरेक्ट काय येणार 18. मग काय सांगितलं इथे, 18च्या सर्व विभाजकांपैकी फक्त 3 विभाजक समसंख्या आहेत. समसंख्या कशा, 2 ने भाग जाणार आहे, मग इथे 2 आहे, इथे 6 आहे आणि 18, 3 समसंख्या आहेत हो, मग हे बरोबर असू शकतं. पुढे आपण वाचूया, कोणत्याही मूळ संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात. मूळ संख्या म्हणजेच काय सांगितलं होतं लक्षात घ्या, ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्याला फक्त त्याच संख्ये एकने आणि त्याच संख्येने भाग जातो, म्हणजेच त्याला विभाजक किती असतात, फक्त 2च. जसं की 11 जर मी घेतलं तर 11ला फक्त 1ने आणि 11नेच भाग जाईल, म्हणजे 2च आहेत की नाहीत, मूळ संख्या आहे 2च आहेत. आणि इथे काय म्हटलेलं आहे, कोणत्याही संख्येला 2 पेक्षा जास्त विभाजक असतात, म्हणजे चुकीचं झालं, 2च असतात. चौथा आहे, विभाजकांची संख्या मर्यादित नसते. इथे पहा, हे जे विभाजक आहेत ते मर्यादित आहेत, आहेत हो आहेत, कारण त्याच्या पुढे आपण त्याला त्याचे विभाजक घेऊ शकत नाही. म्हणजे कोणत्याही संख्येला विभाजकांची जी संख्या असते ते मर्यादित असते, म्हणजे आपण त्याला इझिली काउंट करू शकतो, मोजू शकतो. इथे नसते म्हटलेलं आहे म्हणून हा जो पर्याय दिलेला आहे तो चुकीचा ठरतो आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न असा दिलेला आहे, 3 इथे त्रिकोण दाखवलेला आहे, 4 इथे चौकोन दाखवलेला आहे. या संख्येला 6ने निशेष भाग जातो तर चौकोन व त्रिकोणच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असावेत? कोणते अंक असावेत? पहा, 6ने जर भाग जात असेल तर 6च्या टेबलमध्ये 6च्या पाढ्यामध्ये पहिला 6 येतो, त्याच्यानंतर 12 येतो, नंतर 18 येतो, त्याच्यानंतर पहा आता हे पुढे मी घेत नाही एवढे, त्याच्यानंतर 24 येतो. मग इथे जर आपण एक निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसून येईल. आता पहा, हे मी इथे त्याचं टेबल लिहिलं आहे. 6चा जर टेबल लिहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला एक निरीक्षण केल्यानंतर एक लक्षात येतं, एक हा जो चौकोन दिसतोय त्याच्या ठिकाणी काय असायला पाहिजे, शेवटची संख्या. पहा, शेवटची संख्या जी आहे ते एकतर 6 असायला पाहिजे, 2 असायला पाहिजे, 8 4 0 6 2 8 4 अशा प्रकारे ते रिपीट होत जाणार आहे. म्हणजे 6 2 8 4 0, पुन्हा 6 2 8 4 0 अशा प्रकारे ती येत जाणार आहे. मग पहा इथे 6ने निशेष भाग जातो, ह्याचा अर्थ जर आपण शेवटी बघितलं तर शेवटी किती असायला पाहिजे, तर 4 2 किंवा 8. आता 8 तर नाहीच, म्हणजे हे येणार नाही, 3 वगैरे येत नाही, म्हणजे ही बाद होते, ही सुद्धा बाद होते, 1 राहत नाही पूर्णपणे जर भाग द्यायचा असेल तर. आता मग कोणता आपण घेऊ शकतो? पहा, 2 आपण ट्राय करून बघू शकतो, 3 आणि 2. जर इथे मी 3 टाकला आणि इथे जर 2 टाकला तर शेवटी किती येतं? शेवटी आपल्याला मिळतं पूर्ण जर संख्या बघितली तर 33 42, आणि 33 42ला जर आपण भाग देऊन बघितला, पहा 33 43 42ला जर भाग देऊन बघितला तर पूर्ण भाग जातो का? म्हणजे पहिली संख्या आपण ट्राय करून बघू, 33 42, 6ने पूर्ण भाग जातो का? 6 पंचे 30, त्याच्यानंतर 33मधून 30 गेले, राहिले 3, 6 पंचे 30, राहिले किती तर 4, आणि हा 2, 6 7 42, म्हणजे पूर्ण भाग जातो. म्हणजे पुढे करायची गरज नाही, आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळून गेलं आहे हे, कारण आपल्याकडे दोनच पर्याय होते, हा आणि हा, पण त्याच्यातला पहिलाच पर्याय बरोबर आहे आणि म्हणून त्रिकोणाच्या जागी 3 असणार आणि चौकोनाच्या जागी 2 असणार. हे उत्तर एकदम बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न 504 मीटर तार, किती? 504 मीटर तार 8 ठिकाणी कापून तिचे समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असेल? आता ह्याच्यामध्ये खूप गडबड करू नका, लगेच 8 ठिकाणी कापलं म्हणून 8 त्याचे तुकडे होतात असं नाही. 8 ठिकाणी जर आपण एखादी वायर कापली, पहा ही समजा वायर आहे किती 504 मीटरचे, ह्याला जर मी 8 ठिकाणी कापलं, 1 2 3 4 5 6 7 आणि 8 ठिकाणी समजा मी ह्याला कापलं तर किती तुकडे होणार? 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. किती तुकडे होतात? 9 तुकडे होतात. म्हणजेच 8 ठिकाणी कापले तर 9 तुकडे होणार, 9 ठिकाणी कापले तर 10 तुकडे होणार. अशा प्रकारे हे असतं. मग किती समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती असं म्हटलेलं आहे. मग 504ला 9ने भाग द्या, कारण 9 तुकडे होतात. 9 5 45, 9 5 45, 45 45, मग 50मधून 45 गेले राहिले 5 आणि 9 सक 54. डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळून जातं पर्याय क्रमांक 3 56 हे उत्तर अगदी बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. हा बा पुढचा प्रश्न आहे. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिले आहे? बाजारामध्ये 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत, 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत रुपये 6035 आहे, तर अशा 25 आंब्यांच्या पेट्यांची किंमत किती? मग ह्याच्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की 17 आंब्यांच्या पेट्यांची किंमत दिलेली आहे 6000, तर 25 आंब्यांच्या पेट्यांची किंमत किती? मग पहिले एका पेटीची किंमत काढा. एका पेटीची जर आपल्याला किंमत काढायची असेल तर काय करावं लागेल? 6035ला आपल्याला इथे 17ने भागावं लागेल, तर एका पेटीची आपल्याला किंमत मिळणार. मग 17 त्रिक 17 त्रिक 51, 51, 51 म्हणजे 60मधून 51 जर गेले तर 9 राहतात आणि इथे 3. आणि पुन्हा जर इथे मी 17चा भाग दिला तर 17चा पुन्हा भाग दिल्यानंतर 17 पंचे किती येते? 17 पंचे आपल्याला मिळेल 85, 85. मग इथे किती 13मधून 5 गेले राहिले 8 आणि पुन्हा इथे काय येतं 5, म्हणजे पुन्हा 85 म्हणजे 355 हे आपल्याला उत्तर मिळत आहे. एका पेटीची किंमत आहे 355, एका पेटीची किंमत आहे 355. अशा 25 पेटींची आपल्याला किंमत काढायची आहे. मग 355 गुणिले 25 जर आपण केले तर 25 डायरेक्ट मी 25चा घेतो, 25 पाचा 25 पाचा किती होतं तर एक 25 पाचा 125, मग 5 हात चाले 12, पुन्हा 125, 125 आणि 12 जर आपण केले तर 132, सॉरी 125 अधिक जर मी 12 केले तर मला मिळतात 137. मग 137चा 7, पुन्हा हातचा 13, 25 त्रिक 25 त्रिक 75, 75 आणि हे 13 किती होतात? 75 आणि 13 जर मी केलं हे 75 आणि 13 जर अधिक केलं तर आपल्याला मिळेल 8 आणि इथे सुद्धा 8 म्हणजे 88. किती मिळतं? 25 पेट्यांची किंमत किती? 8875. कुठे उत्तर दिसतंय तर पर्याय क्रमांक 2 आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. इथे सुद्धा आपल्याला डायरेक्ट वाक्य दिसत आहेत. खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? अयोग्य म्हणजेच इथे चुकीचं कोणतं आहे? अयोग्य म्हणजेच चुकीचं, अचूक म्हणजे बरोबर आणि अयोग्य म्हणजे चूक. पहा, कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार तीच संख्या येते. शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो हे आपल्याला माहिती आहे, म्हणून हे चूक. कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो हे अगदी बरोबर आहे. कोणत्याही संख्येला एकने भागल्यास भागाकार तीच संख्या येते, जेच हे सुद्धा बरोबर आहे. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागल्यास भागाकार 1 येतो. कोणत्याही संख्येला जर त्याच संख्येने भागलं तर भागाकार एकच येतो. 12 भागिले 12 केलं तर 1 मिळेल. कोणत्याही संख्येला एकने भागल्यास भागाकार तीच संख्या येते, म्हणजे हे 3 आहेत ते बरोबर आहेत आणि म्हणून पर्याय 1 हे चुकीचं आहे आणि म्हणून हे उत्तर अगदी बरोबर आहे. शून्याने गुणल्यास गुणाकार तीच संख्या येत नाही. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न असा आहे, 41 ने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती? चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या म्हणजेच 41च्या पाढ्यामध्ये जर आपण चौथी संख्या घेतली तर आपल्याला प्रत्येक जे संख्या आहे ती समच मिळेल असं नाही, इथे समसंख्या म्हटलेलं आहे. आणि म्हणून पहा, पहिली विषम असणार आहे, 41 ही विषम आहे, त्याला गुणिले 2 केले तर आपल्याला दुसरी संख्या मिळते म्हणजेच 82, गुणिले 2 केले तर दुसरी संख्या मिळते म्हणजेच 82, गुणिले जर मी 3 केलं, 41 गुणिले 3 केलं तर मला मिळते पुन्हा विषम संख्या, म्हणजेच पहिली सम, नंतर सॉरी पहिली विषम असणार, दुसरी सम असणार, पुन्हा विषम सम विषम सम अशा प्रकारे येत जाणार आहेत. कोणत्या तर विषम संख्यांच्या पाढ्यामध्ये किंवा मूळ संख्यांच्या पाढ्यामध्ये काय येतं, पहिली विषम येते, नंतर सम येते, विषम सम अशा प्रकारे येत जातात. मग आपल्याला विचारलेले आहेत चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर, चौथ्या स्थानावर म्हणजेच आठव्या स्थानावरती असणार आहे. समसंख्या कोणत्या स्थानावर असणार आहे, आठव्या स्थानावर. आणि म्हणून आपण 41ला गुणिले 8 करणार, किती येतं, 8 एके 8, 8 8 चौक 32 म्हणजे 328. किती उत्तर मिळालं, 328 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे, पर्याय क्रमांक 1. आणि पुढे जर आपण बघितलं तर इथे प्रश्न संपलेले आहेत आणि अशाच प्रकारचे प्रश्न आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये करतोय, जे जे परीक्षेमध्ये स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट करून कळवावे. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करावे. त्याचबरोबर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओज या चॅनलवरती मिळत जातील. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. धन्यवाद.